हल्ली हार्ट अटॅकचं प्रमाण इतकं का वाढलंय? नवे नवे तरुण अगदी 20, 25, 30 वर्षांमध्ये ते मृत्युमुखी पडताना दिसत आहेत. वयस्कर माणसांना सुद्धा या ठिकाणी हार्ट अटॅक येतो आणि ते अर्ध्यावरतीच्या ठिकाणी आपलं जीवन त्यांचं संपून जातं आणि त्यांचं जीवन अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ते जगायला पाहिजे होते, परंतु ते अर्ध्यावरचाच डाव मोडून या इहलोकीचा प्रवास संपून जातात. हे असं घडताना का दिसतं? आणि पुरुषांच्या तुलनेमध्ये महिलांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण फार नगण्य आहे. पुरुषांनाच हार्ट अटॅक का येतोय याचा विचार आपण करणं फार गरजेचं झालंय. कारण आपण बऱ्याचशा दबावांखाली या ठिकाणी माणसं दबवून चाललीत, ते त्या ठिकाणी दाबल्या जाऊन राहिलीत. त्यांच्या मनामधल्या भावना काही ठिकाणी माणसं मोकळे होताना दिसत नाहीत, त्या भावना व्यक्त होताना त्यांच्यामधून दिसत नाहीत. ते व्यक्त त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. नॅचरली आपण व्यक्त व्हायला पाहिजे. दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगत असताना आपण कुठेतरी याचा विचार करणं फार अगत्याचं झालंय, पण तसं होताना का दिसत नाही हा स्वतःला प्रत्येक पुरुषानं विचारण्यात येणारा आजच्या काळातला प्रश्न असायला हवा. कारण आपल्यामध्ये दुःख साठत जातं, त्याचा दबाव आपल्या मनावरती येतो, त्याचा दबाव आपल्या शरीरावरती येतो आणि कळत न कळतपणे तो दबाव आपल्या हृदयावर येतो, आपला बीपी वाढायला लागतो आणि आपण त्या हृदयविकाराचे शिकार केव्हा होतो हे आपल्याला कळत नाही, कारण आपण त्या दृष्टीनं विचार करत नाही, सकारात्मक दृष्टीनं विचार करत नाही. ज्या ठिकाणी आपण मोकळं व्हायला पाहिजे, ज्या ठिकाणी आपण जायला पाहिजे, ज्या ठिकाणी जे शब्द बोलायला पाहिजे तसं होताना आपल्याकडून दिसत नाही आणि हाच आपला फार मोठा घातक असा परिणाम आपल्यावरती होतो आणि आपल्याला मृत्यूला सामोरं जावं लागतं. किती सहज आणि सुंदर आणि सोप्या गोष्टी असतात हो जीवनातल्या, पण त्या का आपल्या हातून घडू नयेत? का आपण हसू नये? का आपण मनोसक्त रडू नये? कारण माणूस म्हटलं की रडणं थांबून जातं. माणूस हा मर्द असतो म्हणून तो रडत नाही. माणसानं कुठे रडावं बाईसारखं, असा तो आघात त्याच्या मनावरती लहानपणापासून तो संस्कार कोरल्या जातो. अरे आपण माणूस आहोत, आपण धडधाकट आहोत, कणखर आहोत, आपण का रडायचं, आपण का उगीचच आसवं गाळायची, अशी बिरुदावली माणसाला जन्मापासूनच चिटकवून दिलेली आहे आपल्या संस्कृतीनं. पण तिथंच आपण चुकायला लागतो, त्याच ठिकाणाहून आपलं आयुष्य बदलायला लागतं. आपण त्याचा अंतर्मुख होऊन विचार करायला पाहिजे.
आपण बेंबीच्या देठापासून हसत नाही, आपण अंतकरणातून रडत नाही, हाय मोकलून रडत नाही. जेव्हा हे घडतं तेव्हा आपल्याला रिलॅक्स व्हायला लागतं. आपल्या मनातलं दुःख जेव्हा आसवान वाटे बाहेर पडतं त्यावेळेस आपल्याला रिलॅक्स व्हायला लागतं. आपलं पूर्ण शरीर रिलॅक्स होतं. आपण नवचैतन्य आपल्यामध्ये निर्माण व्हायला लागतं. नव्या उमेदीचे स्वप्न आपल्याला पडायला लागतात आणि आपण परत सुंदर आयुष्य जगायला लागतो. पण जे गतिरोधक निर्माण होतात त्या गतिरोधकाला आपण भिडत नाही. ते गतिरोधक ओलांडण्याची आपली कुवत त्यावेळेस नसते आणि म्हणूनच आपल्याला वेगवेगळ्या व्याधी व्हायला लागतात आणि आपण खचून जातो, मनानंही त्या ठिकाणी खचून जातो आणि अशा प्रकारे एका वेगळ्या भाव अवस्थेमध्ये जाऊन पोचतो. या तुलनेमध्ये स्त्रियांचं जगणं बघा. आपल्या घरामध्ये स्त्री वागत असते, त्या ठिकाणी तिला जर थोडंसं बोललं तर ती मुळमुळते, तिच्या डोळ्यातून पाणी येतं आणि ती खरंच रडायला लागते. कारण स्त्री या निसर्गामध्ये फार मौल्यवान असा ईश्वरानं तिला दागिना दिलाय. ती फार लवकर व्यक्त होते, फार लवकर हळवी होते आणि फार लवकर व्यक्त होऊन त्या ठिकाणी आपले आसव सांडून परत जगण्याला सुरुवात करते, नव्या उमेदीनं जगण्याला सुरुवात करते आणि आपल्या आयुष्यामध्ये चैतन्य निर्माण करते. म्हणून पुरुषांच्या तुलनेमध्ये स्त्रियांमध्ये अटॅकचं प्रमाण फारच कमी आहे आणि पुरुषांमध्ये दिवसेंदिवस त्याचं प्रमाण वाढतंय. याची विविध अंगी आणि विविध रूपं, याची कारणं वेगळी असतील. या अटॅकची आपली जीवनशैली बदलली, एखाद्याचं खानपान वेगळं आहे, एखाद्याच्या शरीरामध्ये मांसाहारामुळं चरबी जास्त साठलेली आहे, याची कारणं कदाचित वेगळी असतील. पण मनावरचा ताण माणसाला शेवटी त्या ठिकाणी तो भोगावाच लागतो. मनावरचा ताण शरीरावर दिसतोच, मनावरचा ताण आपल्या चेहऱ्यावरती दिसतोच आणि मनावरचा ताण शेवटी हृदयामध्ये उतरल्यानंतर अटॅकच्या रूपानं आपल्याला मृत्यूला सामोरं जावं लागतं. तसा हा ताण आपल्या पूर्ण शरीरावर परिणाम करतो. या ताणामुळंच विविध व्याधी आपल्याला व्हायला लागतात. म्हणून रिलॅक्स होण्यासाठी आवडत्या मित्रांजवळ त्या ठिकाणी खळखळून हसा, त्या ठिकाणी खळखळून रडा आणि त्या ठिकाणी मोकळं व्हा. जी ठिकाणं तुम्हाला नॅचरली मोकळं होण्यासाठी वाटतात, जी खरी वाटतात, ज्या ठिकाणी तुम्ही मोकळं बोलू शकता, आपल्या आईजवळ, आपल्या वडिलाजवळ, आपल्या मैत्रिणीजवळ, आपल्या मित्राजवळ कुठेतरी तर व्यक्त व्हावंच लागेल आणि मनातलं दुःख कुठेतरी सांडावंच लागेल, तरच आपण मोकळे होऊ आणि तरच खऱ्या अर्थानं नवचैतन्य आपल्यामध्ये निर्माण होईल आणि नव्या आयुष्याची स्वप्न आपण बघायला लागू.
पण हे आपण करायला हवं. नितांत अशा दबावाखाली जर 24 तास आपण जगत असू तर ते जगणं नव्हे, तो एक तुरुंग असेल, तो एक अचाट तुमच्या मनावरती अधिराज्य गाजवणारा एक वेगळाच काळ असेल. त्याला सामोरं जायचं नाही, तर चैतन्यानं तुमचा मन तुम्हाला भरून टाकायचं आहे, चैतन्यानं तुमचं आयुष्य तुम्हाला भरून टाकायचं आहे. यासाठी निसर्ग नियमानं रडायला आलं तर रडा, हसायला आलं तर बेंबीच्या देठापासून हसा, हृदयाच्या कणाकणापासून आसवं गाळा आणि रिलॅक्स व्हा. तरच आयुष्य सुंदर होईल, तरच नवे विचार तुम्हाला स्फुरायला लागतील आणि नवं चैतन्य तुमच्या जीवनामध्ये हसत हसत यायला लागेल. एवढंच या भागामध्ये. भेटूया पुढच्या भागामध्ये. He Vishwa Chaitanyache या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.